नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली यांच्या वतीने आयोजित दांडिया नवरात्र उत्सव 2024 चांगला प्रतिसाद. सालाबादप्रमाणे यंदाही जय बजरंग क्रीडा मंडळ यांच्या वतीने यंदाही भव्य नवरात्री उत्सव साजरा होत आहे.
हा उत्सव 9 दिवस देवी स्थापना करत पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करत हा 9 दिवस उत्सव साजरा करण्यात येतो. तसेच या उत्सवामध्ये विभागातील या गरबा रासमध्ये विशेष म्हणजे महिलांचा एक मोठा सहभाग असतो. अशा प्रकारचा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या प्रसंगी मंडळाचे रामदास ढोणे यांनी संबोधित करताना सांगितले, या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही सर्वांना एक संदेश देत आहे. नेहमी महिलांचा आदर आपण करावा, सन्मान ठेवा, चांगले काम करा. हा उत्सव आनंदाचा आहे आणि आनंदाने साजरा केला पाहिजे. आई देवी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि सर्वांना सद्बुद्धी मिळो अशी मनोकामना देखील केली. तसेच सर्व नागरिकांना शुभेच्छा देखील दिली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी जय बजरंग मंडळचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी अधिक परिश्रम घेतले.
जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली कोळीवाडा या मंडळाने घटस्थापनेला 1999 मध्ये सुरुवात केली आणि आजपर्यंत या मंडळाचा नवरात्र उत्सव अतिशय धूमधडाक्यामध्ये चालू आहे. खरं म्हटलं तर आनंद होतोय, कारण बाकीचे नवरात्र उत्सव त्या ठिकाणी धांगड धिंगा असतो. या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणची सर्व पुरुष मंडळी जोपर्यंत लेडीज मनसोक्त नाचतात तोपर्यंत एकही पुरुष नाचायला उतरत नाही. लेडीजनी ज्या वेळेला वॉर्निंग दिली जातोय की आता तुम्ही नाचू शकता, त्याच वेळेला आम्ही जातोय. कारण खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर जे म्हटलं जातंय तो जागर या ठिकाणी आम्ही मनसोक्तपणे आनंद उपभोगत आहोत. कारण स्त्रीचा अपमान केला की आपल्याला माहित आहे काय होतंय ते, परंतु या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतलेला आहे की प्रथम या ठिकाणी दोन्ही सर्कल जर लेडीजचे पूर्ण झाले तर लेडीजलाच मनसोक्त नाचून द्यायचे. मी रामदास दिनकर ढोणे, माजी सरपंच, नांदिवली कोळीवाडा. आज या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना, सर्व भाविकांना या नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आणि पुन्हा एकदा मी सूचित करतोय की सर्वांनी स्त्री शक्तीचा जागर करायचा असेल, स्त्री शक्तीचा बहुमान जर वाढवायचा असेल तर स्त्री शक्ती जपली पाहिजे. आणि स्त्री शक्ती जपण्याचं जे कारण आहे ते आपण स्वतःहून आपल्यापासून त्याची सुरुवात केली पाहिजे.
कारण असं होतंय की गरब्यामध्ये नाचत असताना तिथे आपल्या आया बहिणीच नाचतात, याचा आपल्याला विसर पडतोय आणि तो विसर पडल्यामुळे काहीतरी दुष्कृत्य त्या ठिकाणी घडलं जातंय. तशा प्रकारची मी भगवंताला प्रार्थना करतोय की एखाद्याच्या मनामध्ये अशा प्रकारचं दुष्कृत्य असेल तर ते बाजूला सारू दे.
आई गावदेवी माते की
जय.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.